मित्र हो, जय भीम, जय संविधान. धम्मदीप बुद्धविहाराचे उद्घाटन समारंभ व बुद्धरूपी प्रतिस्थापना रविवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. सर्वांना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की धम्मदीप संघ संतनगर सेक्टर क्रमांक 4 प्राधिकरण यांच्या वतीने भव्य बुद्धविहार निर्माण करण्यात आलेले आहे. धम्मदीप बुद्धविहार उद्घाटन व बुद्धरूपाची प्रतिस्थापना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ऐतिहासिक व मंगलमय प्रसंगाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी इथे हजेरी लावलेली आहे आणि सहपरिवारासहित उपस्थित राहिलेले आहे. त्या उपस्थितीमध्ये आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या हस्ते या बुद्धविहाराचे उद्घाटन झालेले आहे. तसेच प्रमुख अतिथी म्हणून पूज्य भदंत धम्मानंद महाथेरो आणि माननीय महेशदादा लांडगे, आमदार भोसरी विधानसभा, तसेच धम्मभूषण आयुष्यमान सुरेशजी कसबे साहेब, तसेच ॲडव्होकेट SK Bhandare साहेब सुद्धा या प्रमुख उपस्थितीमध्ये उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती आयुष्यमती सीमा सावळे, विलास मडेगिरी, संजय वाबळे, नम्रता लोंढे, विकास डोळस, योगेश लोंढे, सुहास कांबळे, डॉक्टर सुहास कांबळे, PS Dhoble, Radhakant Kamble, Bhimrao Dhoble, Rekhatai Dhekade, Bhausaheb Dolas, तसेच भोसरी MIDC police स्टेशनचे PI सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित झालेले होते. धम्मदीप संघ कार्यकारिणी सुद्धा त्याचप्रमाणे आयुष्यमान अशोकजी सरतापे गुरुजी अध्यक्ष, उपाध्यक्ष आयुष्यमान गोकुळजी गायकवाड, सरचिटणीस आयुष्यमान पोपटजी भालेराव, खजिनदार आयुष्यमान दिलीपजी कदम, तसेच सदस्यगण रवींद्रजी शिंदे, सोपानसेठ इंगळे, शहाजी कांबळे, राजेशजी नितनवरे, सिद्धार्थ ओहाड, नामदेवरावजी वाळके, शीतलताई कांबळे आणि मृणालिनी डंबाळे आणि साधना सिरसाट अशा प्रकारे या सर्व सभासदांनी या कार्यक्रमाचा नियोजन करून या धम्मदीप बुद्ध विहाराचे उद्घाटन व आयोजन करून आपल्याला एक पुन्हा आपल्या परिसरामध्ये बुद्धरूपाची प्रतिस्थापना करून धम्मदीप बुद्ध विहाराचे निर्माण केलेले आहेत.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा.
या विहाराचं आदरणीय भीमराव साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं, पडदा बाजूला झाला आणि गेल्या वर्षभरात जे काही गोष्टी झाल्या, अक्षरशः पडदा बाजूला झाल्याबरोबर अंगावर रोमांच उभे राहिले आणि असं एकदम म्हणजे भारावून गेल्यासारखं झालं की एका वर्षामध्ये या गोष्टी घडल्या. तर जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, स्त्रियांचा आदर करणारे व महाराष्ट्राच्या व भारताच्या मनामनात राज्य करणारे छत्रपती शिवाजी महाराज, श्री उद्धारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, प्रजाहित दक्ष लोकराजे राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व शाहू महाराज या बहुजन कष्टकरी, स्त्रिया, शेतकरी व कोणी शोषित पीडित असेल त्यांच्यासाठी जे जे काही कल्याणकारी सुधारणा केल्या त्या सर्व सुसूत्रितपणे एका संविधानात एकत्रित करून भारताला एक महान संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या भारताच्या महान भूमीवर मानवमुक्तीच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी, संतांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं त्या सर्वांना मी माझ्या व धम्मदीप संघाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर आज विचार मंचावर असलेले प्रत्यक्षात
आज बुद्ध विहाराची काळाची गरज काय आहे हे या धम्मदीप संघानं त्या काळाची गरज ओळखून बुद्ध विहाराची निर्मिती केलेली आहे. कारण शेजारी कांबळे साहेबांचं एक साईनाथ हॉस्पिटल आहे, तिथं अपघात झाल्यावर ते लोक तिथं ऍडमिट केले जातात आणि आमच्या बुद्ध विहारात जे व्यसनाधीन झालेले आहेत त्यांना मुक्त करण्यासाठी या विहाराची गरज आहे. म्हणून विहार निर्मिती खूप अत्यंत काळाची गरज आहे. या ठिकाणी मानवाला सन्मार्गावर आणण्यासाठी विहाराची गरज आहे. विहार इतिहास, बहुजनांचा इतिहास जागृत ठेवण्यासाठी विहारामध्येच त्याची उजळणी केली जाते. विहारामार्फत परिवर्तनवादी माणूस घडवला जातो, विज्ञानवादी माणूस घडवला जातो. त्यासाठी विहाराची गरज असल्या कारणानं आपले हे धम्मदीप संघ यांनी अत्यंत कष्टातून आणि कमी वेळेमध्ये हा संघ खूप असा मला आवडला, कारण हा संघ निस्वार्थपणे काम करत आहे. कारण त्याच्यामध्ये दिलेलं धम्मदान ह्यांनी स्वतःच्या घरासाठी कुठलंही न खर्च करता पूर्णपणे खिशातून टाकून समाजाकडून गोळा करून म्हणून एक वर्षामध्ये निस्वार्थपणे काम केल्यामुळं हे विहार निर्माण झालेलं आहे.
आज घेऊन भारतीय बौद्ध महासभा, तुमच्यासारखे संघटन, छोट्या छोट्या संघटना आज देशामध्ये धम्माचा प्रचार करत आहे. आज तसं बघितलं तर या क्रांतीमध्ये अडथळे निर्माण होण्याचा प्रयत्न चालू झाले. अनेक अडथळे आहेत आज आपल्या समाजाच्या समोर. ते अडथळे दूर करून आपल्याला बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गाने जावं लागेल. आपली सुरुवात तरी बाबासाहेबांनी शून्यापासून केली होती आणि शून्यापासून सुरुवात होत असताना एवढ्या छोट्याशा पिरियडमध्ये 60-65 वर्षामध्ये आपण ह्या स्टेजला पोहोचलेलो आहे. शिक्षणामध्ये प्रगती केली, शिक्षणाच्या माध्यमामधून बाबासाहेबांनी जी रिझर्वेशन पॉलिसी दिली, संविधानाच्या माध्यमातून आपल्याला नोकऱ्या मिळाल्या, नोकऱ्याच्या माध्यमातून आपला सामाजिक स्तर उंचावला आणि हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे झालं, बौद्ध धम्मामुळे झालं. जगाचा जरी सामाजिक इतिहास जर बघितला, ज्या समाजाची सुरुवात शून्यापासून होते, 60-65 वर्षामध्ये एवढी प्रगती करू शकत नाही, हे इतिहासामध्ये दाखवलेलं आहे.
आपली
आणि या क्षणाचं साक्षीदार होण्याचं प्रसंगी या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आम्हाला मिळालं, त्याबद्दल आम्ही खूप खूप धन्यवाद आहोत. आपण सर्वजण देखील या बाबतीत धन्यवादी आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबा भीमराव यशवंतराव आंबेडकरांनी आम्हाला काही आदेश दिलेले आहेत. हे धम्मदीप बुद्धविहार सूचना दिलेल्या आहेत. हे धम्मदीप बुद्धविहार हे समाजाचं ज्ञान केंद्र झालं पाहिजे, संस्कार केंद्र झालं पाहिजे, याची आम्ही निश्चित आठवण ठेवणार आणि त्या दृष्टीने आम्ही पुढील सगळे प्रयत्न हे बुद्धविहार ज्ञान केंद्र आणि संस्कार केंद्र होईल यासाठी प्रयत्न करू. तसेच सरांनी आम्हाला दुसरा सूचना दिलेली आहे, सम्राट अशोकाची जयंती 5 एप्रिल रोजी झाली पाहिजे, त्याचंही पालन आम्ही या ठिकाणी निश्चित करू. या ठिकाणी पुढे नमूद करू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 1956 साली धम्म दिलेला आहे. त्याच्याही आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा ही मातृसंस्था स्थापन केलेली आहे आणि या मातृसंस्थेच्या माध्यमातून हा संपूर्ण भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न हे आहे, त्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्यावर दिलेली आहे. मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो, या धम्मदीप बुद्धविहारामध्ये जी भारतीय बौद्ध महासभेची 24 प्रकारची शिबिरं आहेत ती जेवढी शक्य होतील तेवढी सगळीच्या सगळी शिबिरं या ठिकाणी वारंवार आयोजित करण्याचा आम्ही प्रयत्न करू. नियमितपणे याच्या शिबिरांचं आयोजन या ठिकाणी करण्यात येईल. सरांनी आताच उल्लेख केला, या भारतामध्ये नालंदा, तक्षशिला यासारखी विद्यापीठ होती आणि एक काळ असा होता की संपूर्ण जगातून, भारताच्या बाहेरील जगातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी या ठिकाणी येत असत. ती परिस्थिती आता बदललेली आहे. आपल्या भारतातील बरेचसे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी बाहेरच्या देशामध्ये जात आहेत. आपण सर्वांची जबाबदारी आहे ही परिस्थिती बदलून टाकूया आणि आपल्या भारतातील विद्यापीठ अशा प्रकारची तयार झाली पाहिजेत, बाहेरचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतील. ही परिस्थिती नक्कीच आपल्या या पिढीवर आहे आणि ही पिढी आपल्या पुढच्या पिढीला हा नक्कीच संदेश देईल की बाहेरचे सगळे विद्यार्थी आपल्या भारतामध्ये शिक्षण घेण्यासाठी.
या ठिकाणी एक जाहीर करू इच्छितो, हे बुद्धविहार केवळ बौद्धांसाठी नाही तर सर्वांसाठी खुलं आहे हे या ठिकाणी जाहीर करू इच्छितो. सर्व भारतातल्या सर्व नागरिकांसाठी, या ठिकाणी राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी हे बुद्धविहार खुलं असणार आहे हे या ठिकाणी जाहीर करू इच्छितो. आपण सर्वजण या ठिकाणी आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकरांचं विचार ऐकण्यासाठी सर्वजण उपस्थित झाला, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. या बुद्धविहाराचं तसेच बुद्धमूर्तीची स्थापना या ठिकाणी झाली. या सर्व प्रसंगाचं आपण सर्वजण साक्षीदार आहात. आपणा सर्वांना सविनय जय भीम व्यक्त करतो. जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
जय भीम, जय संविधान. मी समाज एकता news चॅनल कडून आहे. माझं नाव सतीश प्रगणे आणि आता इथेच मला आपणा 2-3 प्रश्न विचारायचे आहे की बुद्धविहार निर्मिती ही कशासाठी केलेली आहे आणि का केलेली आहे आणि या बुद्धविहार निर्मितीमुळे आपल्या समाजाला, दुसऱ्या समाजाला याचा विद्वत्तेमधनं काय उपयोग होणार आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगणार? तर तुम्ही प्रथम तुमचं नाव सांगा.
मी या विहाराचा सरचिटणीस पोपट भालेराव. बुद्धविहार आपण विचारल्याप्रमाणे बुद्धविहार निर्मिती कशासाठी?
अन्न झोपून द्यायचा टाइम दिला असं एवढं वाढून व्यवस्थित ताटामध्ये.
प्रथमतः बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण त्यातून शिका म्हटल्यावर शिकायला पहिल्यांदा आपल्याला जे प्राथमिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते तयार होण्यासाठी आम्ही शाहूनगरच्या बुद्धविहार जसं आहे तिथं एक अधिकारी घडण्यासाठी जे प्रयत्न केले जातात त्या धर्तीवर आम्ही या विहाराची निर्मिती केली आहे.
हॅलो, केटरर्स वाले चपाती वगैरे व्यवस्थित लावून द्या तिथे काउंटरला.
इथं एक उत्तम असे वाचनालय आणि अभ्यासिका तयार करणार आहे, जिथं जास्तीत जास्त सुविधा देऊन विद्यार्थ्यांना अधिकारी बनण्यासाठी आम्ही प्रवृत्त करणार आहे. त्यासाठी आम्ही या बुद्धविहार ही ज्ञानाची आणि केंद्र व्हावी याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतोय.
केटरर्स वाल्याला एवढं एकच विनंती आहे, त्यांनी वाढताना जरा व्यवस्थित वाढा, लहान मुलं बघून
ओके, पुन्हा असा प्रश्न आहे की सध्या महाबोधी ब्राह्मण मुक्त विहार हे आपलं संपूर्ण भारतातूनच नव्हे तर संपूर्ण जगातून शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू आहे आणि असा प्रसंग आपल्या जगातील बहुजनांवर किंवा बौद्धांवर ओढावला असताना आपण पुन्हा एक बुद्धविहाराची स्थापना करतोय, तर याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकाल?
डस्टबिन मध्ये पाजत नाही, लोक फेकून देतात जेवण.
मी अशोक सरतापे, धम्मदीप बुद्धविहाराचा अध्यक्ष आहे. आपण जो प्रश्न केला की महाबोधी विहाराचं सध्या आंदोलन चालू आहे, ते ब्राह्मणांच्या हातून सोडवायचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि आम्ही इकडे धम्मदीप बुद्धविहार इथं स्थापन केलेलं आहे.
समता सैनिक दलानं आपल्याला या पिंपरी चिंचवड शहरामधून समता सैनिक दलाचे जे सैनिक आहेत, कमांडो आहेत, ते उपस्थित आहेत. सर्वप्रथम समता सैनिक दलात. त्यांनी त्यांना विनंती करेल की आपण स्नेहभोजन घ्यावं, कारण
महाबोधी विहार ही आमची अस्मिता आहे.
एक त्यांना
हे तथागतांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्तीनंतर तथागतांनी हा धम्म संपूर्ण जगाला दिला. त्यानंतर सम्राट अशोकांनी तिथं वज्रासन निर्माण केलं आणि हे वज्रासन आपल्याला सातत्यानं प्रेरणा देत आहे की या वज्रासनाला बघून तुम्ही प्रत्येकाने प्रज्ञावान झालं पाहिजे, तथागतांचा धम्म स्वीकारला पाहिजे, तो अंगीकारला पाहिजे आणि ते सगळे संस्कार एका पिढीमधून दुसऱ्या पिढीपर्यंत गेले पाहिजेत. परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे की आमचं जे ज्ञान केंद्र आहे महाबोधी बुद्धविहार हे दुसऱ्याच्या ताब्यात गेलेलं आहे आणि त्यामुळं आमच्या या सगळ्या प्रयत्नांना थोडासा अडथळा निर्माण होतोय. आणि हे त्रिवार सत्य आहे की मुस्लिमांचं जे त्यांचं जे केंद्र असतं ते मुस्लिमांच्या ताब्यात असतं, ख्रिश्चनांचं ते जे केंद्र असतं ते त्यांच्या ताब्यात असतं, पण फक्त बौद्धांचंच का दुसऱ्याच्या ताब्यात आहे ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्यासाठी हे बुद्धविहार सातत्यानं लोकांना प्रेरणा देत राहील की जसं हे बुद्धविहार सगळे बौद्धजन मिळून चालवतात त्याच पद्धतीनं महाबोधी बुद्धविहार सुद्धा फक्त बौद्धांनी ते चालवलं पाहिजे आणि तरच त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कामकाज होऊ शकतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. परंतु ह्यामध्ये आता बऱ्याचशा मतदारसंघामध्ये आता इथे महेशदादा लांडगे आमदार आहेत, परंतु ते ज्यांचं शासन केंद्रामध्ये आहे त्यांच्या शासनाचं इथेच शासन सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. पण तरी सुद्धा म्हणजे लांडगे साहेबांना सुद्धा हे अपेक्षा आहे की बौद्धविहार सोडवलं पाहिजे, परंतु ते सत्तेत असतानाही त्यांच्याकडून काही प्रयत्न होतोय की नाही होत, असं याबद्दल तुम्ही काय सांगू शकताय?
सांगते.
मी शाहू भोसले, धम्मदीप संघाचा ज्येष्ठ सदस्य. तर हे बुद्धविहार तुम्ही मगाशी बोललो होता आणि मी आताही परत बोलतो की हे बुद्धविहारची निर्मिती एक धम्मसंस्कार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रुजले पाहिजे. त्याचबरोबर बुद्ध धम्म हा फक्त धम्मदीक्षा घेतल्या बौद्धांपुरता मर्यादित नाही, तर आम इथल्या समाजाला कळलं पाहिजे का हा एक मानवतेचा विकासाचा मार्ग आहे, जिथं माणूस प्रबुद्ध होऊ शकतो किंवा स्वतः डेव्हलप होऊ शकतो. हा संदेश आम्हाला या ठिकाणी देत आहे. नुसतं का फक्त बौद्धच आले पाहिजे का नाही, या ठिकाणी वेगवेगळ्या धर्माची लोक येतील आणि त्यांनाही कळेल का माणूस म्हणून जगणं काय असतं. तो विचार आम्ही या ठिकाणी बरोबर घेतला आहे. त्याचबरोबर इथे जे काही गोरगरीब मुलं असतील तर ज्यांना बाहेरच्या ट्युशन फी भरणं कठीण असेल अशा मुलांसाठी आम्ही या ठिकाणी जे काही आपले UPSC MPSCच्या परीक्षा वगैरे असतील अशा प्रकारचं मटेरियल आणि शिक्षक या ठिकाणी बोलवून येणार त्या लोकांना, कारण बाहेरचे पैशाचे प्रमाण जास्ती वगैरे आहे, तर तोही विचार आमच्या इथं बरोबर आहे. आणि तुम्ही म्हटला त्याप्रमाणे की इथे आमदार वगैरे असेल किंवा सरकार वेगळं आहे, याबरोबर मला एक आवर्जून सांगावं वाटतं, इथल्या आमदारांनी आम्हाला स्पष्ट भाषेत सांगितलं प्रत्येक माणसाला आपलं धम्मजीवन जगण्याचा अधिकार आहे तुम्ही वेगळं काही करत नाही, त्याबद्दल मी तुम्हाला सपोर्ट करत आहे आणि तुम्ही काही काळजी करू नका, हे तुमचं कार्य अतिशय विनाविघ्न पार पडणार आहे, अशा प्रकारचं महेशदादांनी आम्हाला सांगितलं. त्याचबरोबर मडिगिरी साहेबांनी पण सांगितलं, मी देखील ह्याच विचारात आहे, प्रत्येक माणसाला स्वतःचा धम्म जगण्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही काही वेगळं करत नाही, काही नाही, तर माझ्या शुभेच्छा असून तुम्हाला कोणतीही मदत लागली तरी मी या ठिकाणी तुम्हाला मदत करेल. त्यांनी ताबडतोब या ठिकाणी विहाराला लगेच पाण्याची पाईपलाईन आतुरात जोडून दिली वगैरे. तर अशा प्रकारचं हे विहार आहे आणि या विहारात तुम्हाला आता काय प्रश्न विचारला?
सर्वांचीच मदत आहे.
आता यामध्ये तुमचे प्रश्न तुम्ही बरोबर मांडलेत, तुम्हाला त्या प्रश्न सोडवलेत. स्थानिक आमदार असेल, स्थानिक नगरसेवक असेल, त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्य केलं.
सर्वांनी सपोर्ट केला.
परंतु इथे मी असं ऐकण्यात आलं की इथे एक अभ्यासिका तयार करणार आहेत, तर या अभ्यासिकेचा तुमचा उद्देश काय असेल आणि कोणासाठी खुली असेल?
हो, अभ्यासिका ही गोरगरीब म्हणजे यांना बाहेरची फी वगैरे अशी परवडत नाही, काही नाही.
नाही, पण अभ्यासिका म्हणजे फक्त बौद्ध समाजासाठीच आहेत का बाकीचे समाज जे आहेत ते वंचित आहेत की ज्यांना अभ्यासाचा अ सुद्धा अजून माहित नाही आहे, परंतु त्यांचे मुलं शिकलेले आहेत, मुली शिकलेले आहेत, परंतु त्यांना अभ्यास करण्यासाठी योग्य जागा नाही. पण यासाठी तुमच्याकडे काही नवीन प्लॅन आहे का?
आमच्याकडे त्याच्यासाठी का या ठिकाणी तुम्ही म्हटल्याप्रमाणे का ज्यांचे आई वडील शिक्षित नाही पण त्यांनी आपली मुलं शिकवायचे त्या मार्गावर आणलेली आहेत, तर अशाही मुलांना इथं मार्गदर्शन केलं जाईल. ते फक्त बौद्धांसाठी मर्यादित नाही, काही नाही, सर्व प्रकारची इथं आलेल्या, कारण विहार हे सर्वांसाठी खुला असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला मिळणारं ज्ञानदान असेल किंवा तुमच्यासाठी असलेला विकासाचा मार्ग असेल, तो शैक्षणिक असेल, या सर्वांना मात्र धम्मदीप संघाने ठरवले की आपण सर्वांना हे प्रकारे सपोर्ट करायचं आहे वगैरे, आपल्याला या सर्वांना आपल्याला मदत करायची आहे.
समाज एकता अभियानाकडून धम्मदीप संघाला खूप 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 शुभेच्छा. मी सतीश प्रगणे, कॅमेरामॅन अभिवादन सहित, पुणे चिंचवड. Thank you. जय भीम, जय संविधान.